नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी. मुंबई, ठाणे, पालघरचा भाग आहे, रायगडचा भाग आहे, मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार, कोल्हापूर घाटात मुसळधार, पुणे घाटात, सातारा घाटात आणि नाशिकच्या घाटातील भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. तसेच या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भाग आहेत या ठिकाणी हलक्या पाऊस सरी आणि अतिपूर्वेकडील तुरळकच हलके थेंब झाले, विशेष पाऊस नाही. हा पर्जन्य छायेचा मोठा प्रदेश आहे तो पूर्णतः कोरडा राहिला. मराठवाड्याचा पश्चिम भागही कोरडा, पूर्वेकडे मराठवाड्यात थोडासा पाऊस झाला. तसेच विदर्भातही थोड्याशा पाऊस सरी बरसलेत. भंडाऱ्याचा भाग वगैरे विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पाऊस सरी बरसलेत. मात्र या पावसावरती पेरणी होणार नाही, हा पाऊस कमकुवत आहे. आणि मान्सूनसुद्धा जो काही दाखल झाला आहे, जसं की मध्य महाराष्ट्रातही मागं मान्सून दाखल झाला होता, वारे थोडेसे आले होते पण ते तीव्र नव्हते आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस नव्हता झाला, त्यामुळे पेरणीची त्या ठिकाणी घाई करू नका सांगितलं. तसंच विदर्भातही मान्सून जर पोचलेला हवामान पण सांगितलं की आज संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून पोचला आहे, पण अजूनही पेरणी योग्य पाऊस नाही आहे. पुरेसा पाऊस आणि पाण्याची उपलब्धता पाहूनच पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा. बाकी जर आपण पाहिलं की सध्याच्या सिस्टम्स काय आहेत तर कमी दाबाचं क्षेत्र जे चक्रकारवाले होते ते आता गुजरात, राजस्थानच्या आसपास गेले, कमी दाब बनला आहे. इकडे पश्चिम बंगालच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या दोघांना जोडणारी एक रेषा आहे किंवा ट्रफ लाईन अशा प्रकारे गेलेली आहे. आणि जो काय पावसाचे ढगही तुम्ही पाहू शकता की गुजरात, राजस्थान यापासून गेलेली ट्रफ आणि चक्रकार दुसरे कमी दाबाचं क्षेत्र याच्या आसपासच ढगांची दाटी वाढलेली आहे. जे काही बाष्प आहे, जे काही पाऊस आहे तो उत्तरेकडेच पाहायला मिळतोय. राज्याकडे जर आपण पाहिलं तर सध्या राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत. तसं ते सुद्धा अंदाजात वर्तवल्याप्रमाणे भंडारा गोंदियाकडे काही ठिकाणी पावसाचे सरी दिसत आहेत. चंद्रपूरकडे सुद्धा नवीन ढग निर्मिती झाली. वर्धा, अमरावतीकडे एक दुसऱ्या गावांमध्ये पावसाचे ढग आहेत, पण यामुळे खूप मोठ्या क्षेत्रावर पाऊस नाही. नांदेडमध्ये किंवा इकडे परभणी हिंगोलीचा सीमावर्ती भाग असेल, बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग हलक्या थेंबाचे किंवा हलक्या सरींचे ढग आहेत. इकडे घाटाच्या आसपास किंवा त्याला लागून असलेल्या मध्य महाराष्ट्राचे पश्चिमेकडील भाग आहेत, याही ठिकाणी हलक्या पाऊस देणारे ढग आहेत. विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. कोकणातही जोरदार पावसाचे ढग सध्या दिसत नाही, एकदम हलक्यातही तुरळक सरींचे ढग दिसत आहेत. आणि वेगवान वारा, कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे वेगवान वारा हा राज्यात वाहत आहे, पण या वाऱ्यामध्ये पाहिजे असे प्रकारे बाष्प नाही किंवा पाहिजे असे सिस्टम्स नसल्यामुळे पावसाचे ढग विकसित होत नाहीयेत.
आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर जे काही विदर्भाच्या आसपास थोडेसे ढगाळ वातावरण तयार झाले, हे उत्तर उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे सरकेल एकूणच. त्यामुळे नागपूर, वर्धा चा भाग असेल, अमरावती असेल, भंडारा असेल, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये, उत्तरेतील भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल. मोठ्या पावसाची अपेक्षा करू नका. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेडकडे एखाद्या ठिकाणामध्ये हलक्या सरी होतील. कोकण आणि घाटाच्या आसपास मध्य महाराष्ट्र पश्चिम भाग याही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरीच राहतील. विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर विदर्भातील ब्रह्मपुरी, नागापीरच्या आसपास थोडाफार पाऊस होऊ शकतो. त्याला लागून असलेला लखनदूर, पवनीच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. अर्जुनी मोरगावच्या आसपास, देवरीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच त्याला लागून असलेला गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग असेल, या ठिकाणी थोड्याफार पाऊस सरी अपेक्षित आहेत. इतर ठिकाणी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज पहा. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर जे काही चक्राकार वारे आहेत किंवा जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे ते थोडंसं पूर्वेकडे सरकेल आणि त्याची एक ट्रफ अशा प्रकारे दक्षिणेकडे, म्हणजे ट्रफ म्हणजे वाऱ्याची बदललेली स्थिती जी असते ती अशा प्रकारे वारे येतील आणि त्यांची दिशा बदलतील. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाकडे उद्या थोडाफार पाऊस वाढू शकतो आणि जे काही कमी दाब असेल ते थोडंसं मध्य प्रदेशकडे सरकतं आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्राकडे उद्या पावसाची शक्यता थोडीशी वाढताना दिसते. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे उत्तरेकडील भाग असेल, मेघगर्जना किंवा बिना मेघगर्जनेचा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचे काही भाग असतील, मध्यम पाऊस सरींची शक्यता ही पाहायला मिळेल. तसेच कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी राहतील. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावतीचा हा जो काही भाग आहे याही भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे. आणि राहिलेला राज्यातील बराचसा मोठा भाग आहे, मग अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याचे दक्षिण भाग मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही. बऱ्यापैकी हवामान कोरडे, वाढलेला वाऱ्याचा वेगही पाहायला मिळेल आणि झालं तर एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होतील, त्याची शक्यतासुद्धा खूप कमी प्रमाणात आहे. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे.
त्यानंतर मुंबई, ठाणे, नाशिक घाट आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर राहिलेला भाग आहे अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, नांदेड. हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, मात्र या ठिकाणी धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिले नाहीत. आणि राहिलेले भाग आहे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे धोक्याचे इशारे देण्यात आलेले नाहीत, मात्र हलका पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.